नमस्कार मित्रांनो, एकोणीस मे पासून बदलणार आहे या राशींचे नशीब. भगवान विष्णू बारा राशींमधून या काही राशींवर खूप जास्त प्रसन्न आहेत. दोन हजार चोवीस मध्ये एकोणीस मेला आहे मोहिनी एकादशी. आता या तारखेला ऐश्वर्य, वैभव आणि सौंदर्याचा ग्रह शुक्र आपले राशी परिवर्तन मेष राशीतून आपल्या स्वतःच्या वृषभ राशीमध्ये करेल, ज्यामुळे या राशी होतील धनाने मालामाल. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने या राशींच्या जीवनात येईल अपार आनंद, ज्यामुळे या राशींना मिळेल मोठे मोठे यश. मित्रांनो, मोहिनी एकादशी एकोणीस मे दोन हजार चोवीसला साजरी केली जाईल. या तिथीला शुक्र ग्रह राशी परिवर्तन करून वृषभ राशीत गोचर करेल. धनसंपत्ती आणि सुखसमृद्धीसाठी मोहिनी एकादशीच्या दिवशी हे राशी परिवर्तन काही राशींसाठी खूप जास्त अनुकूल सिद्ध होईल. तर मित्रांनो, कोणत्या आहेत त्या राशी ज्यांच्यावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा राहणार आहे? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याच भाग्यशाली राशींबद्दल सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा. सनातन धर्मात एकादशी तिथीचे विशेष महत्त्व आहे. मान्यता आहे की भगवान विष्णूला मोहिनी ekadashi व्रत खूप प्रिय आहे. मोहिनी भगवान विष्णूंचा एकमात्र स्त्री अवतार आहे, जो त्यांनी समुद्रमंथनातून निघालेल्या अमृत कलशाच्या रक्षणासाठी घेतला होता. हिंदू पंचांगानुसार दोन हजार चोवीस मध्ये वैशाख एकादशी एकोणीस मेला आहे. मोहिनी एकादशीच्या दिवशी शुक्राचा वृषभ राशीमध्ये प्रवेश एक शुभ संयोग आहे, जो काही राशींसाठी भाग्यशाली काळ ठरणार आहे. चला तर मग बघूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. पण त्याआधी भगवान विष्णूंचे भक्त या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय हरी विष्णू, ज्यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त हो. ज्या भाग्यशाली राशींबद्दल आपण बोलतोय त्यातील पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. वृषभ राशीत शुक्राचं होणारं गोचर मेष राशींसाठी खूप जास्त शुभ फलदायी मानलं जात आहे. तुमच्या नात्यात नवीन नवीन नाती बनतील, ज्यामुळे तुम्हाला भविष्यात लाभच मिळेल. मेष राशीवाल्यांना माता लक्ष्मीच्या कृपेने समाजात मान सन्मान आणि प्रतिष्ठा प्राप्त होईल. मेष राशींसाठी शुक्राचं गोचर लाभदायी ठरेल. या काळात तुम्हाला आकस्मिक धनलाभ होईल. जबरदस्त धनयोगाचे शुभ संयोग तुमच्यासाठी यावेळी बनत आहेत. त्यासोबतच तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील.
तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तसेच तुमची आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. तुम्हाला चारही बाजूने धनलाभ होणार आहे. बिझनेस करणाऱ्या लोकांना बिझनेसमध्ये अपार धन प्राप्त होईल. नोकरी करणाऱ्यांना नोकरीशी संबंधित एखादी मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. जसं की तुमचे प्रमोशन होऊ शकते किंवा तुमची वेतनवृद्धी होऊ शकते. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. तसेच जे काम तुम्ही या काळामध्ये करताय त्या कामामध्ये तुम्हाला यशच प्राप्त होईल. मेष राशींसाठी हा काळ अत्यंत लाभदायी राहील. धनलाभासोबतच तरक्कीचे योग आहेत. वैवाहिक जीवन सुखी राहील. अविवाहितांसाठी विवाहाचे प्रस्ताव येतील. अचानक अडकलेले पैसे प्राप्त होतील. त्यानंतरची दुसरी भाग्यवान रास आहे कर्क रास. कर्क राशीवाले वृषभ राशीत शुक्राचं गोचर तुमच्यासाठी फलदायी सिद्ध होऊ शकतं. कर्क राशींसाठी हा काळ चांगला राहणार आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर होत आहे. त्यामुळे तुम्हाला विदेश यात्रा करण्याची संधी मिळू शकते. सोबतच विदेशात जाऊन नोकरी किंवा शिकण्याचे स्वप्न पाहत असाल तर ते स्वप्न तुमचं या काळामध्ये पूर्ण होईल. कोर्ट कचेरीतून तुमची सुटका होणार आहे. तुमचे मन धार्मिक कामात लागू शकते. त्यासोबतच जबरदस्त धनप्राप्तीचे योग माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्यासाठी बनत आहेत. यावेळी जुने वाद मिटतील, संकटे दूर होतील, आर्थिक स्थिती मजबूत होईल. तसेच समाजात मान आणि प्रतिष्ठेत वाढ होईल. मानसिक स्थिती शांतीपूर्ण राहील. भौतिक सुखात वाढ होईल. त्यासोबतच विद्यार्थ्यांना शिक्षण क्षेत्रात यश मिळेल. व्यापाऱ्यांना भाग्याची भरभरून साथ मिळेल. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीवाले तुमच्या जीवनात शुक्राचे गोचर तुमच्या करिअरमध्ये चांगले परिणाम देणारे मानले जात आहे. वृश्चिक राशीवाल्यांना गुरुकृपेचे अद्भुत लाभ होईल. तुमचा येणारा काळ तुमच्यासाठी लाभदायक राहील. भौतिक सुखात वाढ होईल. तसेच तुमची थांबलेली सर्व कामे पूर्ण होतील. या वेळेत तुम्हाला आकस्मिक धनाची प्राप्ती होईल. त्यासोबतच आरोग्याच्या समस्येतून तुम्ही मुक्त व्हाल. माता लक्ष्मीच्या कृपेने या काळात वृश्चिक राशींवरती धनाची वर्षाच होणार आहे. नोकरी प्राप्तीचे योग बनत आहेत. उत्पन्नाचे नवनवीन मार्ग प्राप्त होणार आहेत. त्यासोबतच व्यापारात अचानक लाभ होईल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होण्यासाठी मदत होईल. सर्व अर्धवट कामे तुमची पूर्ण होतील. या काळात कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. एखाद्या धार्मिक स्थळी जाण्याचे योग आहेत. नोकरी करण्यासाठी हा काळ चांगला राहणार आहे. व्यवसायात लाभाचे योग बनत आहेत. नवीन कामाची सुरुवात तुमची होऊ शकते. त्यासोबतच तुमच्या घरात एखादा नवीन पाहुणा देखील येऊ शकतो. कुटुंबासोबत तुम्ही चांगला वेळ घालवू शकता. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे मिथुन रास. शुक्राचे राशी परिवर्तन मिथुन राशींसाठी सुद्धा सकारात्मक राहणार आहे.
तुमची तुमच्या नोकरीत पदोन्नती होईल. व्यापारात अचानक लाभ होईल. तसेच आर्थिक स्थिती मजबूत होईल. सर्व अर्धवट आर्थिक कामे पूर्ण होतील आणि कुटुंबात शांती आणि आनंदाचे वातावरण राहील. तसेच मुलांकडून एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. उत्पन्नाचे नवनवीन स्रोत प्राप्त होतील. नोकरीत प्रमोशन प्रमोशनचे योग बनत आहेत. भगवान विष्णूंच्या कृपेने तुमची सर्व कामे सफल होतील. व्यवसायात अचानक लाभ होईल. आकस्मिक धनप्राप्तीचे सुद्धा योग बनत आहेत. नोकरी शोधत असणाऱ्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होईल. त्यासोबतच तुमचे अडकलेले पैसे लवकरच परत मिळतील. व्यापारात येणाऱ्या अडचणी दूर होतील. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे वृषभ रास. वृषभ राशीत हे गोचर होत आहे, त्यामुळे एकोणीस मेचा दिवस वृषभ राशींसाठी वरदानच ठरणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमची सर्व रखडलेली कामे सफलतापूर्वक पूर्ण होतील. सोबतच धन, नोकरी आणि व्यापारात खूप प्रगती होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने धनाशी संबंधित ज्या समस्या आहेत त्या दूर होतील. वर्षानुवर्ष रखडलेली कामे ती देखील पूर्ण होतील. भौतिक सुखात वाढ होईल. इन्कमचे नवनवीन मार्ग बनतील. कुटुंबाची साथ मिळेल. सोबतच नाते मजबूत होईल. जुन्या गुंतवणुकीतून फायदा होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व दुःख, कष्ट, संकटे दूर होऊन आनंद मिळेल. वृषभ राशींसाठी हा काळ फलदायी राहणार आहे. धनलाभाची संभावना आहे. प्रत्येक कामात भाग्याची साथ मिळेल. त्यानंतर पुढची रास आहे सिंह रास. शुक्राचं वृषभ राशीमध्ये गोचर सिंह राशींसाठी अनुकूल सिद्ध होईल. भाग्याची पूर्ण साथ तुम्हाला मिळणार आहे. एकासोबतच अनेक शुभ कार्य होण्याचे योग बनत आहेत. तुमच्यासाठी शुक्राचं गोचर मान सन्मान वाढवणारा मानलं जात आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात सफलता मिळणार आहे. सोबतच विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूपच जास्त चांगला साबित होईल.